Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, काही साड्या असतात ज्या अंगावर खूप छान दिसतात, तसेच चापून चोपून नेसता येतात. याउलट काही साड्या मात्र अंगावर अजिबात खुलत नाहीत. त्यामुळे साड्या खरेदी करताना अशा साड्या खरेदी करा ज्या तुम्हाला क्लासी आणि एलिगंट लुक देतील. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या ट्रेंडिंग असलेल्या तीन साड्यांचे कलेक्शन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग त्या तीन साड्या कोणत्या आहेत ते पाहूयात. नंबर एक, जर्मन crepe saree. अनेकींना ट्रेंडी आणि नवीन डिझाईनच्या साड्या नेसायला फार आवडतात. ही साडी सॉफ्ट क्रेप सिल्कची असून ब्युटिफुल व्हाईट क्रेप सेल्फ वोवनची आहे. ऑल ओव्हर साडीवर मँगो डिझाईन आपल्याला पाहायला मिळते. कॉटनचे गोंडे साडीच्या पदराला लावलेले आहेत. एम्ब्रॉयडरी मल्टीवर्कचा बेल्ट देखील या साडीसोबत देण्यात येतो. साडीला कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये हेवी एम्ब्रॉयडरी मल्टी कटवर्कचा ब्लाऊज पीस या साडीसोबत येतो. नऊशे नव्याण्णव रुपयांना ही साडी तुम्हाला मिळेल. Colourful beaded jewellery, western jewellery घालून या साडीमध्ये तुम्ही मॉडर्न आणि स्टायलिश लुक क्रिएट करू शकता. या साडीमध्ये सॉफ्ट सॅटिन जॉर्जेटची सेम डिझाईनची ही साडी देखील तुम्हाला मिळेल. या साडीवर एम्ब्रॉयडरी सेक्विन वर्कचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येतो. सिम्पल शायनी कोटिंग वेविंग वर्कमध्ये ही साडी येते. या साडीची किंमत एक हजार दोनशे नव्याण्णव रुपये आहे. अशा साड्या नेसल्यावर नेहमीच यंग आणि स्मार्ट लुक मिळतो. नंबर दोन, सॉफ्ट सिल्कची ही नवीन डिझाईनची साडी सध्या अधिक मागणीत आहे. डबल बॉर्डर रिच वर्क काटाची ही साडी सुरेख लुकची आहे. या साडीवर बाटिक प्रिंट ऑल ओव्हर आपल्याला पाहायला मिळते. पेस्टल आणि डार्क अशा दोन्ही कलरमध्ये या साड्या अवेलेबल आहेत. एखाद्या कार्यक्रमासाठी नवीन काटाची साडी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर नेहमीपेक्षा वेगळ्या लुकची ही साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साडीची किंमत एक हजार आठशे नव्वद रुपये आहे. नंबर तीन, सॉफ्ट ऑर्गेन्झा फॅब्रिकची ही साडी रॉयल लुकची आहे. ऑल ओव्हर साडी जरी वेविंगमध्ये असून साडीचा बॉर्डर कॉन्ट्रास्ट गोटापट्टी वर्कमध्ये येतो. सुरेख पेस्टल कलर्समध्ये या साड्या अवेलेबल असून या साडीवर डिझायनर पॅटर्नचा ब्लाऊज पीस येतो. या साडीची किंमत एक हजार आठशे नव्याण्णव रुपये आहे. नेहमीच काटापदराच्या किंवा चमक धमकच्या साड्या नेसल्यावर आपण सुंदर दिसू असे नाही. अशा सिंपल पण हाय क्लास पॅटर्नच्या साड्यामध्ये तुम्हाला खूपच विंटेज आणि प्रिटी लुक मिळू शकतो. त्यामुळे या पॅटर्नच्या साडीमध्ये तुम्ही बिनधास्तपणे इन्व्हेस्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.